मी आज Meeshoवरून एकदम सुंदर अशी ज्वेलरी मागवली आहे. खूपच छान अशी ही ज्वेलरी आली आहे. असा छोट्या बॉक्समध्ये आलेली आहे. ओपन करूया. जी मला Meeshoवरून रिसीव्ह झालेली आहे. यामध्ये काय काय आलं आहे पाहूया. एकदम सुंदर असा ही माळ आलेली आहे. शॉर्ट मंगळसूत्र आहे. इतकी सुंदर नथ आहे आणि जे मोती आहे ते पण खूप छान आहेत, शाईन करणारे आहेत. बघा किती सुंदर अशी नथ आलेली आहे. हे जे मंगळसूत्र आहे मला खूप आवडलेले आहे आणि हे मंगळसूत्र खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. सध्या असे मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये चालत आहे. तर नक्की तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र घेऊ शकता. खूपच यांची प्राइस कमी आहे. मार्केटमध्ये हे मंगळसूत्र जर तुम्ही घ्यायला गेले तर खूप कॉस्टली आहे, पण Meeshoवर हे एकदम मला स्वस्तमध्ये मिळाले आहे म्हणून मी हे परचेस केलेलं आहे. याच्यासोबत एकदम सुंदर असे हे कानातले आलेले आहेत. यांचा आकार कानातल्यांचा नथीसारखा आहे. खूपच सुंदर आहे. सुंदर असे हे कानातले आलेले आहे. नक्की असे कानातले तुम्ही जर घ्यायला गेले तर खूप महाग मिळतात. एकदम छान असे हे कानातले आलेले आहे. यांची जी मोत्यांची क्वालिटी आहे ती पण खूप सुंदर आहे. ह्या शॉर्ट मंगळसूत्रासोबत खूप सुंदर अशी ही नथ आलेली आहे. फक्त तुम्ही नथ जरी घ्यायला गेले तर ती 200 ते 250 रुपयापर्यंत नथ मिळते अशी मोत्यांची. मोत्यांची क्वालिटी पण खूप सुंदर आहे आणि यामध्ये जो डायमंड आहे तो पण छान आहे. क्वालिटी खूप छान दिलेली आहे या शॉर्ट मंगळसूत्रांची आणि इतकी सारी व्हरायटी यामध्ये आहे. मंगळसूत्र आहे, नेकलेस आहे आणि नथ आहे. अजून एक सुंदरसा असा दागिना आला आहे, ती म्हणजे बुगडी. एकदम सुंदर अशा बुगड्या यामध्ये आलेल्या आहेत. आपण या बुगड्या कानाच्या वरती घालतो, एकदम सुंदर वाटतो. खूपच सुंदर हा नेकलेस आलेला आहे. हे मंगळसूत्र तुम्ही काठापदराच्या साडीवर घालू शकतात किंवा तुम्ही नऊवारी साडीवर घालू शकतात. नऊवारी साडीवर तर हे खूपच भारी दिसणार आहे, कारण की नऊवारी साडीवर आपण मराठी लुक केला तर खूपच भारी वाटतो. तर नक्की तुम्ही अशा शॉर्ट मंगळसूत्र नऊवारी साडीवर घालू शकतात, काठापदराच्या साडीवर घालू शकतात आणि अशा बॉर्डरच्या ज्या साड्या आहेत, काठापदरासारख्या बॉर्डर आहेत, अशा साडीवर सुद्धा तुम्ही हे मंगळसूत्र घालू शकतात. खूपच सुंदर वाटतं. एखाद्या सणासाठी तुम्ही सुंदरसं असं मंगळसूत्र शोधत असाल तर नक्की तुम्ही हे परचेस करू शकता. कानातले घातले आहे, किती सुंदर वाटत आहे. बुगडी घालूया. मागचा तार आहे तो आपल्याला थोडासा वरती करून प्रेस करून घ्यायचा आहे. बुगडे आपल्याला असं नुसतं प्रेस करायचं आहे. खूपच छान लगेच बसतात आणि खूपच छान वाटत आहे. हा सेट फक्त मला 160 रुपयाला मिळालेला आहे. एकदम सुंदर क्वालिटी आहे मोत्यांची आणि ज्यामध्ये जो खडे आहेत ते पण खूप छान आहे. क्वालिटी खूप बेस्ट आलेली आहे. नक्की तुम्ही हा सेट घेऊ शकता. ही नथ खूप सुंदर आहे. नथ म्हणजे आपली महाराष्ट्राची शान आहे. एकदम सुंदर. जर तुम्ही मराठी लुक केला तर खूपच सुंदर वाटणार आहे. बघा इझी आहे घालायला सुद्धा. तुम्ही जर असा सुंदर साज घातला, बघा बुगडी, कानातले, नथ आणि मस्त असं सुंदरसं मंगळसूत्र खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. नक्की असा ट्रेंड असा जर लुक केला तर तुम्ही एकदम सुंदर वाटणार आहे. आणि हे मंगळसूत्र सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. याची क्वालिटी पण खूप छान आहे. 160 मध्ये काय मिळतं, इतक्या वस्तू मला मिळालेल्या आहेत, खूपच सुंदर आहेत. नक्की तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही हा सेट कशावर घालू शकता, तर जी काठापदराची साडी आहे, नऊवारी साडी आहे, पूर्ण जर तुम्हाला महाराष्ट्रीयन लुक करायचा असेल तर नक्की तुम्ही हा सेट घ्यायचा आहे. यासोबत एक लॉंग मंगळसूत्र आणि अजून एक असं थोडं शॉर्ट आणि याच्यापेक्षा अजून थोडंसं लॉंग आणि पूर्ण एक लॉंग असं जर तुम्ही घातलं तर पूर्ण महाराष्ट्रीयन लुक येणार आहे. नक्की खूपच सुंदर वाटणार आहे. आणि ज्या साडीवर असे बॉर्डर असेल अशा साडीनं सुद्धा हे मंगळसूत्र खूपच सुंदर वाटणार आहे. तर नक्की तुम्ही हे मंगळसूत्र घेऊ शकता. क्वालिटी बेस्ट आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे. काहीतरी तुम्हाला नवीन हवं असेल, नवीन काय चालू आहे मार्केटमध्ये, तर नक्की तुम्ही हे मंगळसूत्र घ्या. याची प्राइस खूप लो आहे, खूप कमी आहे. मार्केटला जर तुम्ही गेले तर 160 मध्ये तुम्हाला हे मंगळसूत्र मिळणार नाही. Meeshoवर खूप सुंदर आहे, नक्की तुम्ही घेऊ शकता.